हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? झोप खाऊन उठली आता एक. काय पूनम ताईच्या इकडं आल्यापासून आराम ही आराम आहे आपल्याला. नाही
उठती 12 वाजता आणि 1 वाजता तोंड धुती या.
पहिल्यासारखं नाही टेन्शन घेत. आंघोळ सुद्धा नाही करत. आता बऱ्याच बहिणींच्या अशा कमेंट आलत्या की योगिता तू आंघोळ नाही काय केली, तुझ्या अंगावर तीच गावन आहे काय. तर कटाळाच येतोय मला, म्हणून आंघोळ बी नाही पांघोळ बी नाही काहीच नाही. फक्त एवढंच की खाया सोडायचं नाही
हा, बेताव तेवढी तुटून पडती या,
सगळ्याच्या आधी.
डबल होतो या.
कोणी काय का म्हणा, ही करत आहे आपल्या सकाळचे स्वयंपाक करते, पुरीला शाळेत हे जायला आणि खाया बी लागतंय, सवय आहे ह्यांना सकाळ सकाळ खायची. तसं आता ह्याला उशीर जा होतो बरं का बेतामुळं,
नाही बाया, माझा सुटला हुकलाय टायमिंग, 2-3 वाजते मला जेवायला.
पण दाजींला पुरीला शाळेत जावं लागतं.
तुमच्या दाजींची तब्येत नाही बरोबर, दाजींचा आजारी आहे तर झोपल्यात अंगावर घेऊन मुस्काटून.
परत टेन्शन असतं माणसाच्या मागं ज्याचं त्याचं. आणि ही हवामान पण बदल आहे भावा बहिणींनो. मग तुम्हाला काय सांगते, जशी आता बऱ्याच आमच्या बहिणींचं काय म्हणणं आहे का, काय म्हणतात माहिती आहे का, तुझ्या इकडे योग्य आले तर आम्ही व्हिडिओ बघणार नाही. तसं फोर्स नाही केला बरं का.
तिला मी ठेवते की एका घरात कोंडून कुठं तरी आणि मग काढीन इडू.
<laughs> तसा फोर्स नाही केला की तुम्ही काही पण करा न बघाच म्हणून. आणि जी आमची भाऊ बहीण आहे ती बघते ती मनापासून, म्हणजे ज्यांना खरं त्यातून गेलेले आहे ती त्यांना त्याची जाणीव आहे, हे बघते ते ना. आता कमेंट बॉक्स बंद केल्यात म्हणजे ह्याचं कारण एकच आहे की टेन्शन कमी केलंय जरा. आणि टेन्शन कमी केल्यापासून जरा पुनम ताईला सुद्धा भाकरी जरा वाढवून जाते.
हो, नाही तर माझं तर जेवणच तुटलं होतं.
नाही तर ती आहे का ना एवढं टेन्शनचं एवढं टेन्शन घ्यायची त्या कमेंटचं आहे का नाही. कसं पण व्हिडिओ बनवा, कसं पण नावं ठेवल्याशिवाय काय राहत नाही ते कोणीच.
पास बुला के गले से लगा के तूने तो बदल डाली दुनिया, नए है नजारे नए है सितारे, तूने तो बदल डाली दुनिया.
गले से लगा वडू नको पडेन मी. हे मारते का प्रेम करते नेमकी मला करा. अगं ह्या तर हातावर हे तर हे हात दुखतो, हे तर हात होईल बरं.
<laughs> कसं ना मी डोकसं हे इचरून काय म्हशीवानी तोंडाचेला किती सांगितलं तरी अक्कल नाही.
आता किती दिवस झालं म्हणते भाऊ आहे कातर, भाऊ आहे कातरचं, भाऊ आहे कातरा नाही.
कशाला भोवया कातरायचे ते? कोण बघायचं का तुला भोवया कातरायला?
म्हणजे बघायचं असल्यावर कातरते ते.
हा, अजून वाढू दे की एवढा एक एक
लय वाढले ते अगं खरंच माझ्या. हो तू तिकडं आलते का ना आपण गेलेलो,
भोवया का, चल चल भोवया कातरते तुझे, चल
आपण गेलो होतो का नाही तिकडं, तू केलेलं बघ त्या तळ्यावर गेलेलो आपण तेव्हा तू केलेलं आहे माझं प्लकिंग.
चल की करते
पण आता राहू दे सकाळ कर.
आता. कर म्हणली आणि परत म्हणती राहू दे. का ग?
भावा बहिणीला सांगा बरं का, ते माझ्या एका सुद्धा खाताचे नाही, अशी मुरगळीन का नाही त्याला.
अयो हा खाटाखाली घालून मारीन.
पण जाऊ द्या, मरून द्या, आपल्या हाय मोठी बहीण म्हणून आपला मार खाती मी तिचा, माहिती आहे का तुम्हाला.
हा एका हाताची नाही, लाव बर हात, चल लाव बर तू अंगाला हात माझ्या.
नाही बाई, जीव नाही माझ्या अंगात, मला ती शोभा देणार नाही तुझ्या, तुला हे उचल तसं ती ना आहे का नाही. आम्ही लग्नाच्या अगोदर आहे का नाही लय लय हाणामारी करायची.
नाही तीच म्हणलं लाव बरं तू अंगाला हात. नाही तुझा केस जर कोंबडीच्या पकावानी एक एक उपटला तर नाव सांगणार नाही मी शिवणीची मम्मी आहे म्हणून, कळलं का?
जिपऱ्या कशी काय वाढल्या पुरीची वेळ. भावा बहिणीनं खरंच मला आहे का नाही तशी प्रेम मला असं म्हणजे करते ते बरं का, सगळे जीव लावते ते, पण कुठेतरी तुमच्या योग्यताचं चुकतं असं मला वाटतं. कारण की आपली आई राजू भाऊ हे तर मला म्हणजे देतात की तुझं जीवन आहे तुझ्या पद्धतीनं तू जग, तुला तुझ्या नवऱ्याची गरज नाही तर सोडून दे, दुसरं लग्न कर, नाही तर तुझ्या हिमतीवर तू जग, कुठंतरी चार पैशाचं काम कर. पण योगीला काय ती कळत नाही.
योगीला झालंय जड, तिच्या अंगावलं ती काय म्हणतात ही ही चरबी, चरबीनं.
डाल्या तसे आपल्या पूनम ताईचं मग राजूभाऊचं हे, आणि मग कुठंतरी मी पण त्यांचं ऐकत नाही म्हणून ती पण जरा तसं दुर्लक्ष नाही ती बरं का करत, तशी खवळते ती मला, खवळते ती करतात पण देते ती साथ, असे करते ती भावा बहिणींना.
माशी मी झोपणार.
पूनम ताई उठवाय गेले दाजींना. तर चला आज सकाळपासून काही व्हिडिओ नव्हता माझा, म्हणून म्हणलं की काढावा एखादा व्हिडिओ. काय व्हिडिओवर पण लक्ष लागत नाही आणि काहीच नाही, काय तुम्हाला सांगायचं लय अवघड आहे. तरी पण तुमच्या योगिताईला सपोर्ट करा एवढंच म्हणणार मी भावा बहिणीनं बरं का. आणि काय बोलावं काय नाही काय शब्दच नाही तर माझ्याकडे, कारण की एवढ्या जीवनामध्ये माझ्या का नाही वायदळ आल्यासारखं आलेलं आहे. काय करावं काय नाही काय समजतच नाही. म्हणजे जी विचार करायची सहनशक्ती असते का नाही म्हणजे ती आपली तेच नाही राहिले माझ्यात. आता तुम्हाला सांगते, धुणं भांडी केलं आपलं, थोडंसं झोपली होती पूनमताई आले, बसलो आम्ही, म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. तर आमच्या भावा बहिणीला प्रश्न आहे ते की बाबा कमेंट बॉक्स का बंद केलेलं आहे त्या पूनमताईनं, दाजीनं, योगिताताईनं. तर कमेंट बॉक्स बंद करायचं कारण एकच, तशी आमची चांगली पण भाऊ बहीण कमेंट करत असते ती, आणि काय जे भाऊ बहीण आहे ती म्हणजे जी त्यांना वाटतं ती करते ती, आणि काय काय अशी लय मनाला लागायसारखी ना असं टेन्शनमध्ये जायसारखे बी कमेंट करत असतात. म्हणून टेन्शन नको, टेन्शन कुठल्याच गोष्टीचं नको, कारण की टेन्शन लय आहे आधीच, म्हणून टेन्शन नको. त्यासाठी आपल्या कमेंट बॉक्स बंद येतं, म्हणून कमेंट बॉक्स बंद केलेले आहेत. आ कुठलं अगं कॉपीराईट पडतंय ना, कॉपीराईट पडतंय ना. व्हिडिओ चालू आहे, बोलते जरा मी भावा बहिणींना. तर हेच कारण आहे भाऊ बहिणींनो. आणि आपल्या आईविषयी सुद्धा बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की दोघी बहिणी बहिणी चांगला एन्जॉय करत्यात, बेताव बेत खात्यात, परत नाचत्यात त्या. तर कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण दुखात असेल का नाही तेव्हा तुम्हीच सांगणार की सुखामध्ये राहा, हसून खेळून राहा, मस्तपैकी राहा. आणि ज्यावेळेस हसून खेळून राहायला हे करतो का नाही आपण प्रयत्न, तेव्हा मग तुम्हीच काय म्हणणार की बाबा लय म्हणजे नाचायच लागल्यात, असं झालं तसं झालं काय. तर बहीण आमच्या अशा सुद्धा म्हणत होत्या की हिला नाचायला भेटत नाही, तिकडं नाचायलाही भेटत नाही नवऱ्याच्या इकडं, म्हणूनच ती हिथं म्हणजे काय माहेरला ती आणि पूनमताईकडे ती. मग तसं काय नसतं भाऊ बहिणीनं, कसं असतं माहिती आहे का, ज्या त्याचा प्रॉब्लेम ज्या त्यालाच माहिती असतं, तर कवर सांगायचं. कारण की आता ही सोशल मीडियावर तर जे सहसा मांडायचं मी बंदच केलेलं आहे तर माझ्या प्रॉब्लेम किंवा काय. पण तुमचं बी प्रश्न आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं मला वाटतं, म्हणून मी देते. आता मी अचानक नवऱ्याच्या घरनं इकडं कशी काय आले पूनमताईकडं, ही ती बरेच प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये. तर झालं तर पूनमताई तर सोडावतीच बरं का तुमचं प्रश्न, कारण की तिच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला माहितीच पडतं, बरोबर आहे का नाही, पूनमताई सांगत असती. आता माझ्या व्हिडिओमध्ये तर काय मी सांगत नाही किंवा मला व्हिडिओ काढायला सुद्धा माहीत तर हे नसते. माझे व्हिडिओ पण बघा, माझं एवढं व्हिडिओ येत नाही तर कुठं कुठंच व्हिडिओ येते, तर चालायचं जीवन आहे. कसं असतं भावा बहिणीनं, टेन्शन घेऊन घेऊन आहे का नाही करावा तर कुठला विचार करावा हे समजत नाही मला. तर विचार करू करू आहे का नाही तुमची योग्यता आहे झाले, सारखं डोक्यामध्ये एक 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 विचार असतो की का बाबा म्हणजे असं काय आपलं असं देवाने नशीब लिहिलंय की हे एवढी दुःखच दुःख आहेत आपल्या नशिबात. सुख पण येईल तुमच्या आशीर्वादाने नक्कीच. तर मग कमेंट आता पिंकीने पण व्हिडिओ बनवला होता कमेंट बॉक्स बंद केला म्हणून. तर पिंकीचं काय म्हणणं होतं की मी माझी जर बहीण असती तर मी सुद्धा गेली असती माझ्या बहिणीकडं, एक दोन दिवस जाऊन राहिली असती. पण एक दोन दिवसाचा विषय नाही भाऊ बहिणीनं, मी जर आली तर मग महिना महिना दोन दोन महिना वर्ष वर्ष असते. तरी पण माझ्या तर नवऱ्याला काय त्याची बायकोची किंमतच नाही. आपणच काय बाबा त्याला समाज आहे, समाज नावं ठेवतो नावं ठेवतो, ह्या इथून मी जाती राहती आणि मी कुठल्या परिस्थितीत राहती ही तर तुम्ही माझ्या व्हिडिओमधनं बघितलेलंच आहे, तुम्हाला सांगायची तर काही गरजच नाही. काय काय आमच्या बहिणी अशा व्हिडिओ माझ्या बघणार आहेत की त्यांना तर म्हणजे ते माझ्या बहिणी आहेत का नाही यूट्यूबवरल्या, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या, अशा विचार करायचे की योगिताई तू म्हणजे असं कशी काय राहती तिथं, म्हणजे आम्ही 2 मिनटं थांबू शकत नाही, आम्ही 5 मिनटं थांबू शकत नाही, असं तसं तसं. मग मी तिथं 5-6 वर्ष काढलेत.
आणि ते कसं असतं म्हणतात की नवऱ्याची जर साथ असली तर बाय कुठं माशानभूमीमध्ये सुद्धा जाऊन राहील, आहे का नाही? पण जिथं आपल्या नवऱ्याची साथच नाही तर तिथं, आणि नवऱ्याचं मला गुणगान बी गायचं नाही बरं का माझ्या चॅनलवर, किंवा मला बोलायचं बी नाही काय माझ्या नवऱ्याविषयी. पण एक तुमचा प्रश्न आहे तर म्हणून मला सांगायचं. परत असं नको म्हणायला की नवऱ्याचं गुणगान गाऊन लाईक आणि यूज मिळवायला लागली. लाईक यूज आहे का नाही, मी जी माझं रेसिपी टाकत असती, जे माझं काय व्हिडिओ असेल का नाही, ह्यालाच तुम्ही मला सपोर्ट करा. मला माझ्या नवऱ्याचं नावं नाही घ्यायचं आणि त्याच्यावर माझ्या नवऱ्यावर मला व्हिडिओ बी नाही बनवायचं, हीच तुम्हाला मी सांगणार. तर चला, तुमच्या योगिताला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट बॉक्स तर बंदच आहेत आपल्या, आणि सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा तुमच्या योगिताला बस. बाकी काय बोलणार नाही भाऊ बहिणींनो. जर काय चुकलं असेल माझं तरी मनापासून माफी मागते तुमची मी. बाय बाय, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. तर घ्या आपली काळजी.